नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, माझ्यासोबत आहे माझी सहयोगी समृद्धी जाधव. आताची मोठी बातमी आहे, कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्या हत्येला उद्या एक वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु एक दिवस आधी पुणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. शरद मोहोळ याच्या हत्येचा बदला घेण्याच्या तयारीत असलेल्या दोघांना पिस्तुलासह पोलिसांनी जे आहे ताब्यात घेतलेलं आहे. समृद्धी, आताची मोठी बातमी आहे कारण शरद मोहोळ याच्या हत्येला उद्या एक वर्ष पूर्ण होते आणि पोलिसांची ही मोठी कारवाई.
नक्कीच राजरत्न, आपण बघतोय की पुण्यातलं सगळ्यात गाजलेलं प्रकरण होतं म्हणजे 2024 मध्ये जर आपण पाहिलं तर कुख्यात गुंड शरद मोहोळ याचा जो खून झाला त्याच्या खुनानंतर संपूर्ण पुणे शहरामध्ये पोलिसांवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाली होती. पुणे शहरात एकंदरीत पाहायला गेलं तर अतिशय दहशतीचं वातावरण होतं आणि याच सगळ्या खुनाच्या नंतर जवळपास आपण पाहिलं की त्याच्याच बरोबर असलेला, त्याच्या जवळचा अगदी निकटवर्ती असलेला साहिल उर्फ मुन्ना पोळेकर असं या मुलाचं नाव होतं, या आरोपीचं नाव होतं ज्यांनी ही हत्या घडवून आणली होती. त्याच्याबरोबर आणखी 2 जण सुद्धा होते, ज्या तिघांनी मिळून खरं तर शरद मोहोळ यांच्यावरती गोळीबार केला होता आणि त्यानंतर शरद मोहोळ यांचा अर्थात जागीच मृत्यू सुद्धा झाला. त्यानंतर या प्रकरणामध्ये आपण बघतोय की 17 आरोपी जे आहेत ते निष्पन्न झाले होते आणि आता आपण हीच शरद मोहोळ ही जी टोळी आहे या टोळीतले हे जे 2 जण आहेत ज्या दोघांनी हे सगळं कृत्य करणार होते तसा प्लॅन आखलेला होता. उद्या शरद मोहोळच्या खुनाला पूर्ण 1 वर्ष होत आहे आणि उद्याच्याच दिवशी कदाचित हत्येचा जो आहे तो बदला घ्यायचा अतिशय फिल्मी स्टाईलचं हे प्लॅनिंग करण्यात आलं होतं आणि हेच प्लॅनिंग जे आहे ते पोलिसांनी आता खोडून काढलेलं आहे, कारण पोलिसांना त्यांच्या खबऱ्यांकडून अशी सगळी माहिती मिळाली होती आणि याच माहितीच्या आधारावरती युनिट 2 ने ही सगळी कारवाई केली आणि या कारवाईच्या अंती आता 2 तरुणांना जी आहे ती अटक करण्यात आलेली आहे. या दोघांकडून तब्बल 2 पिस्तूल आणि 7 जिवंत काडतुसं सुद्धा जप्त करण्यात आलेली आहेत आणि पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ह्या ज्या पिस्तूल आहेत त्या दोन्ही पिस्तूल त्यांनी मध्य प्रदेशवरून नुकतेच काही दिवसांपूर्वीच मागवलेले होते आणि खास शरद मोहोळ यांच्या हत्येचा बदला घेण्याच्या उद्देशानेच हे पिस्तूल जे आहेत ते पुण्यात मागवण्यात आले होते आणि आता या सगळ्याच पिस्तुलांसह या दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. अर्थात या प्रकरणामध्ये आणखी अनेक आरोपी जे आहेत ते या कटाचा भाग असण्याची शक्यता आहे, अर्थात असतीलच, कारण कुठलाही खून करणं किंवा आपण बघतोय की ज्या टोळीने हे सगळं घडवून आणलं होतं विठ्ठल शेलार टोळी, या टोळीच्या विरोधात खरं तर ही कारवाई हे दोघं जण करणार होते, त्यामुळे अर्थात दोघं जण तर ही कारवाई करू शकत नाहीत, त्यामुळे यामध्ये एक मोठा ग्रुप असू शकतो, आणखीन काही आरोपी किंवा संशयित या सगळ्यामध्ये असू शकतात ज्यांनी हा मिळून कट रचला होता आणि कट जी काही अंमलबजावणी आहे या गोष्टीची, म्हणजे ज्या 2 पिस्तूल मागवण्यात आले होते आणि या पिस्तुलातून कुणावरती तरी मग गोळीबार किंवा कुणावर तरी हल्ला होणार होता. हा सगळाच हल्ला 2 लोक तर करणार नव्हते, अर्थातच या सगळ्याच्या मागे मोठं प्लॅनिंग आणि आणखीन बरीच लोक असण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाकी यामागे कोण कोण आहे, आता तरी 2च आरोपी सापडलेत, मात्र या हत्येच्या पाठीमागे कोण कोण आहे हे सगळं शोधण्याचा एक आव्हान आणि जबाबदारी पुणे पोलिसांवरती आता निर्माण झाली आहे. राजरत्न,
समृद्धी, जर आपण पाहिलं तर पोलिसांचे खबरे कुठेतरी कामाला आल्याचं पाहायला मिळतंय का? कारण जर आपण पाहिलं तर या खबऱ्यांमुळे कुठेतरी गँगवॉर भडकण्याची जी शक्यता होती, जर ही हत्या झालेली असती तर यामुळे मोठं गँगवॉर भडकण्याची शक्यता होती, त्यामुळे हे खबरे कामाला आलेत म्हणायचं?
नक्कीच आपण असं म्हणू शकतो, कारण गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर पोलिसांचे खबरी कुठेतरी कमी पडतायत का, किंवा खबऱ्यांवरती आणि पोलिसांचं जे काही त्यांचे त्यांचे जे सोर्सेस असतात, सूत्र असतात, त्यांच्यावरती एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. कारण पुण्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक अशा घटना घडल्या ज्या घटनांची पोलिसांना पूर्वकल्पना यायला हवी होती, मात्र ती येत नव्हती, किंवा मग घटना घडल्याच्या नंतरही पुणे पोलीस लवकर तपास करू शकत नव्हते. जसं आपण बघतो की बऱ्याचदा खबरी जे आहेत त्यांच्यामार्फत काहीतरी इन्फॉर्मेशन मिळते आणि तपासाला अतिशय वेग येतो, तसा वेग काही बऱ्याचशा प्रकरणांमध्ये येत नव्हता. जसं आपण पाहिलं म्हणजे सतीश वाघ प्रकरण असेल किंवा त्याच्या आधीचं जी काही प्रकरणं यामध्ये झाले, आंदेकरांचा खून झालेला असेल, या सगळ्याचमध्ये पुणे पोलिसांना तितकेसे इनपुट्स मिळत नव्हते कदाचित. आणि आत्ता मात्र एक खूप मोठा डाव हाणून पाडण्याचं काम पुणे पोलिसांनी केलंय. त्यामुळे पुणे पोलिसांचं या सगळ्यामध्ये खूप अभिनंदन करावं लागेल, कारण आपण बघतोय की एक वर्ष उद्या पूर्ण होतं आणि एक वर्षापूर्वी भडकलेलं हे गँगवॉर आहे. त्याआधी जर आपण पाहिलं तर बरेच दिवस पुणे अतिशय शांत होतं. शरद मोहोळ यांचा खून होण्याच्या पूर्वी अनेक दिवसांमध्ये अशा प्रकारचं गँगवॉर जे आहे ते समोर आलेलं नव्हतं. मात्र शरद मोहोळ यांच्या खुनानंतर पुन्हा एकदा पुण्यामध्ये गँगवॉर भडकण्याची शक्यता निर्माण झाली होती. तसे आपण पाहिले की ठिकठिकाणी स्टेटस सोशल मीडियावरती दिसत होते, फ्लेक्स दिसत होते, किंवा अगदीच आपण पाहायला गेलं तर माउथ टू माउथ जरी आपण एखाद्या चौकात जरी जाऊन उभं राहिलो तरी त्या ठिकाणी याच सगळ्या चर्चा मुलांच्या कानावरती असायच्या, मुलांच्या बोलण्यातून आपल्याला ऐकू यायच्या. त्यामुळेच गँगवॉर भडकण्याची शक्यता गेल्या वर्षभरामध्ये खूप जास्त होती. तशा प्रकारच्या कारवाया होऊ शकत होत्या या सगळ्या आरोपींकडून किंवा इतर विविध टोळ्यांकडून. त्यामुळे हे सगळं गँगवॉर भडकू नये यासाठी ही कारवाई अत्यंत गरजेची होती. कारण अर्थात आपण पुण्याचा जर आधीचा इतिहास पाहिला आणि कुठलाही गँगस्टर्स असतील किंवा हे जे टोळी चालवणारे जे लोक असतात त्यांचा जर आपण इतिहास पाहिलं तर प्रत्येक वेळेस एखाद्या टोळीतला कोणीतरी एक जण मारला जातो, त्याच्यानंतर त्याचा बदला घेण्यासाठी दुसऱ्या टोळीतला दुसरा जण मारला जातो. अशा प्रकारे बदला घेत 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 घेतच ही जी गुन्हेगारीची कृत्य आहेत ती पुढे पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अर्थातच विठ्ठल शेलार टोळीकडून शरद मोहोळ यांचा खून करण्यात आला आणि त्या खुनाचा बदला घेण्यासाठी आता पुन्हा एकदा हे जे दोन आरोपी आत्ता ताब्यात घेण्यात आलेले आहेत ते विरुद्ध टोळीतल्या कुणाचा तरी खून करण्याचे किंवा हल्ला करण्याच्या विचारात होते. त्यामुळे हा मनसुबा आता पोलिसांनी हाणून पाडल्यामुळे इथून पुढे आणखीन जे काही टोळी युद्ध छेडलं जाणार होतं ते खरं तर रोखण्यात पोलिसांना थोडंफार यश आलंय असं म्हणावं लागेल. अर्थात या सगळ्यासाठी पुणे पोलिसांचं खूप अभिनंदन आहे आणि अभिनंदन करावं तितकं कमीच आहे. मात्र तरी सुद्धा जर आपण पाहिलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये अर्थात जसं मी मगाशी म्हणाले की दोन आरोपी नक्कीच नाही आहेत, या सगळ्यामध्ये खूप मोठं प्लॅनिंग आहे. बंदूक इथपर्यंत, पिस्तूल मध्य प्रदेशातून इथपर्यंत मागवणं, कुणाच्या तरी अर्थात पोलिसांनी अटक केली आहे म्हणजे अशीच सहजच अटक केलेली नसणार आहे. यामध्ये पोलिसांना बरेच इनपुट्स मिळालेले असणार आहेत. त्यामुळे याच इनपुट्सच्या आधारावरती या सगळ्याच्या मागे नेमकी आणखी किती लोक होते, कोण कोण होते, जसं आपण पाहिलं तर शरद मोहोळ यांना फॉलो करणारे बरेच लोक आहेत, बरेच तरुण आहेत.
समृद्धी, जर आपण पाहिलं तर शरद मोहोळची जी हत्या झालेली होती त्याच्याच लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी झालेली होती आणि त्यामुळे शरद मोहोळ यांच्या टोळीमधले जेही लोक असतील, जेही टोळीमध्ये सक्रिय असणारे जे त्याचे गुंड असतील, त्यांच्या मनामध्ये कुठेतरी चीड अजूनही कायम दिसतेय का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर शरद मोहोळ यांचा मृत्यू झाल्याच्या नंतरच्या जर आपण एकंदर आता हे वर्षभर जर पाहिलं तर अजूनही शरद मोहोळ यांची जी क्रेज पुण्याच्या तरुणांमध्ये होती, पुण्याच्या गुन्हेगारी विश्वामध्ये होती, ती कुठेही कमी झालेली पाहायला मिळत नाहीये. आजही मिस you Sharad भाऊ अशा प्रकारचे स्टेटस वारंवार फिरताना पाहायला मिळतात. अगदीच म्हणायला गेलं तर सणासुदीला फ्लेक्स सुद्धा लागतात ज्यावरती अजूनही शरद मोहोळ यांचे फोटो असतात, त्यांच्यासाठी उद्देशून लिहिलेला काहीतरी संदेश असतो, मेसेज असतो. अशा प्रकारच्या सगळ्या घटना अजूनही पाहायला मिळतात. त्यामुळेच शरद मोहोळ यांचं जाणं हे संपूर्ण त्यांच्या टोळीसाठी, टोळीतल्या मुलांसाठी अतिशय धक्कादायक होतं. पुण्याच्या दृष्टिकोनातून ही खूप गंभीर बाब होती, कारण पुन्हा एकदा टोळी युद्ध छेडलं जाणार होतं आणि जे छेडण्यापासून आता पुणे पोलिसांना थोडंसं, तेव्हा अर्थात पुणे पोलिसांना हे सगळं शक्य झालं नव्हतं, आधी काही इनपुट्स मिळाले नव्हते जेव्हा शरद मोहोळ यांचा खून झाला. मात्र आत्ता पुढे कुणाचा तरी खून होणार होता किंवा मग हल्ला होणार होता, हल्ल्याचा प्रयत्न होणार होता, हे सगळं हाणून पाडण्यात पुणे पोलिसांना यश आलेलं आहे. आणि या सगळ्यामुळे हे मात्र अजूनही नक्की आहे की जोपर्यंत जसं तू आत्ता म्हणालास की खुनाची आग किंवा बदले की आग आपण ज्याला म्हणतो ती अजूनही शमलेली नाहीये, हे मात्र अजूनही या प्रकरणावरून समोर येत आहे.
निश्चितपणे समृद्धी, आता आपण पाहणार आहोत की शरद मोहोळ यांच्या हत्येचा बदला घेण्याच्या तयारीत असलेल्या दोघांना पोलिसांनी पिस्तुलासह ताब्यात घेतलेला आहे आणि त्या पोलीस तपासामधून त्यांच्याकडून आणखी कोणती महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती पुढे येते ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.